बेरोजगारांना काम देण्यासाठी मोदींनी अनेक योजना आणल्या. सरकारी आणि निमसरकारी भरतीच्या माध्यमातूनही मोठ्या प्रमाणावर रोजगार मिळणार आहे. कंत्राटी कर्मचाऱ्यांसाठी आमचं सरकार कटिबद्ध आहे. त्यांचा कायमस्वरूपी हिताचा विचार निश्चितच करण्यात येणार आहे, असं भाजप नेते pravin darekar म्हणाले. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं सरकार येण्यापूर्वी काँग्रेसनं अनेकदा जात जनगणना करू अशी आश्वासनं दिली, घोषणा केल्या, परंतु खऱ्या अर्थानं सर्व जाती धर्माला बरोबर घेऊन त्यांची प्रगती करण्याचं काम पंतप्रधान मोदींनी दहा वर्षाच्या कालावधीत केलं आहे. त्या जातींचा विकास होणं गरजेचं आहे. तेच भूमिका घेऊन महायुती सरकार काम करतंय, असं ते म्हणाले. उद्धव ठाकरेंच्या अडीच वर्षाच्या काळात सर्व ठप्प होतं. आता मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार यांच्या नेतृत्वात राज्य सरकार उत्तम काम करत आहे.
कोणीतरी उद्धव ठाकरे असे म्हणतायत की हे मुकेशमध्ये वॉशिंग मशीनसारखं सगळं धुवून निघाले.
सर्वांगीण विकास होतोय.
नाही, मला वाटतं उद्धव ठाकरेंना केवळ बडबड करण्यापेक्षा दुसरं काहीच येत नाही.
केंद्राच्या माध्यमातून गरिबांच्या कल्याणाचा अनेक योजना कार्यान्वित होत आहेत. सर्वसामान्यांना काय वाटतं हे आमच्यासाठी महत्त्वाचं आहे, असं त्यांनी सांगितलं.
त्यांना ना महाराष्ट्राचे प्रश्न माहीत, त्यांना ना प्रशासकीय कामकाजाचं नॉलेज आहे, त्यांना रस्त्यावर उतरून जाऊन कधी त्यांनी त्या ठिकाणी आंदोलन केलं नाही, कार्यक्रम केलं नाही, सभागीताच्या गोष्टी केल्या नाही.
उद्धव ठाकरेंना केवळ बडबड करण्यापेक्षा दुसरे काहीच येत नाही. त्यांना ना महाराष्ट्राचे प्रश्न माहिती आहेत, ना त्यांनी कधी रस्त्यावर उतरून आंदोलन केलंय.
फक्त उचलली जीभ लावली टाळ्याला एवढंच बडबड करण्याचं आणि मत्सरानं, द्वेषानं त्या ठिकाणी टोकाच्या टीका करणं, टोमणे मारणं.
मत्सरानं, द्वेषानं टोमणे मारणे हा उद्धव ठाकरेंचा स्थायी स्वभाव झालाय. लोकांच्या नजरेत त्यांच्या वक्तव्याला शून्य किंमत आहे, अशी टीका दरेकर यांनी केली.